नमस्कार, सुस्वागतम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आलेलो आहोत आपण लोणावळ्यापासून केवळ दहा किलोमीटर अंतरावर असणाऱ्या किल्ल्यावरती. त्या किल्ल्याचं नाव आहे विसापूर. चला तर मग या विसापूर किल्ल्याची सफर सुरू करूयात आणि दाखवूयात तुम्हाला एक अविस्मरणीय असा अनुभव. चला तर मित्रांनो, आपण आत्ता अशा ठिकाणी आलेलो आहोत जिथे विसापूर किल्ल्याचा छोटासा असा ट्रेक सुरू होतो. याला आपण एंट्री पॉईंटसुद्धा म्हणू शकतो.
सह्याद्रीच्या कुशीत वसलेला एक गड, निसर्गाचं अद्वितीय वरदान आणि इतिहासाचा जिवंत साक्षीदार म्हणजेच visapur killa. आज आपण एका अविस्मरणीय प्रवासाला निघालो आहोत, जिथे निसर्गाची भव्यता आणि ऐतिहासिक वारसा आपल्याला साद घालतो. मुंबईहून पुण्याकडे जाताना लोणावळा सोडले की लोहगड आणि विसापूर ही जोडगोळी गिर्यारोहकांचे लक्ष वेधून घेत असते. मळवली रेल्वे स्थानकावर उतरल्यावर समोरच दिसतो तो म्हणजे लोहगड. मात्र डोंगरामागे लपलेला visapur killa हा भाजे गावात गेल्यावरच नजरेस पडतो.
तर मित्रांनो, आपण आता जवळजवळ आपण आता एक वीस टक्के अंतर पूर्ण केलेलं आहे. हा ट्रेक निम्मा जंगलातून आहे आणि निम्मा खडकाळ भागातून आहे.
विसापूर किल्ल्यावर येण्यासाठी मुख्यतः दोन ट्रेक आहेत. विसापूर किल्ल्यावर येण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे हा ट्रेक, जो हॉटेल विसावा येथून सुरू होतो. तर भाजे लेणी मार्गे देखील विसापूर किल्ल्यावरती जाता येते. माझ्या माहितीनुसार भाजे लेणी मार्गे साधारण दीड ते दोन तासाचा अवधी लागतो. तर हा ट्रेक करायला पस्तीस ते चाळीस मिनिटाचा अवधी खूप झाला. ट्रेकची सुरुवात होते घनदाट जंगलाच्या पायवाटांमधून. इथे येताच वातावरणाचा गारवा मनाला वेगळंच समाधान देतो. ह्या ट्रेकच्या सुरुवातीचा अर्धा मार्ग हा दोन्ही बाजूने खूप छान झाडे झुडपं असलेला आहे, त्यामुळे सुरुवातीला तुम्हाला उन्हाचा त्रास वगैरे फारसा होणार नाही. मात्र एका पॅचनंतर ही झाडे झुडपं बाजूला होतात आणि आपण जंगल क्रॉस करतो आणि जंगलातून थेट एक घळ आहे, त्या घळीतून आपल्याला पुढील प्रवास करावा लागतो.
तर मित्रांनो, आपण आता जंगलाचा भाग पूर्ण करून वरती आलेलो आहे आणि वरती आल्यानंतर आपल्या डाव्या बाजूला थेट एक पाण्याची टाकी पाहायला मिळते. तर आपण ती पाण्याची टाकी पाहूयात आता.
ट्रेक करताना थोडी सावधानता ठेवूनच चालायला लागतं, कारण काही वाटा ह्या अगदी अरुंद आहेत. पवन मावळात मोडणारा हा visapur killa खंडाळा घाटाचे संरक्षण करतो. हिवाळ्यात जरी धबधबे कोरडे पडले असले तरी तिथल्या दगडांवर राहिलेल्या प्रवाहाच्या खुणा एक वेगळाच जादुई अनुभव देतात. त्या दगडांवर चालताना वाटतं जणू काळाच्या प्रवाहात आपण चाललो आहोत.
तर मित्रांनो, थोडेसे सिनेमॅटिक शॉट्स घेऊन झालेले आहेत आणि पाठीमागे तुम्ही पाहू शकता एक विहंगम असा नजारा, तो आहे पवना लेक. पाठीमागे दिसतोय तो आहे पवना लेक. चला वरचा टप्पा पूर्ण करूयात.
विसापूर किल्ल्याचा थोडा इतिहास जाणून घेऊ. ह्या परिसरात असणाऱ्या लेणी आणि गुफांमुळे या किल्ल्याची निर्मिती भाजे लेणीच्या वेळीच म्हणजेच पहिल्या शतकात झाली असावी. तरीही भक्कम तटबंदी आणि किल्ल्यावर झालेले बांधकाम मराठा साम्राज्यातच झालेले आढळते. इसवी सन सोळाशे सत्तावन्नमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी पवन मावळातील इतर किल्ल्यांसोबतच विसापूरही साम्राज्यात सामील करून घेतला. पुरंदरच्या तहानुसार मुघलांना जे तेवीस किल्ले द्यावे लागले त्यामध्ये विसापूरही होता.
तर मित्रांनो, ट्रेक थोडासा अवघड आहे, कारण जी वाट आहे ती पूर्णपणे दगडाची आहे. इथे कशाही प्रकारच्या पायऱ्या नाही आहेत आणि तुम्हाला पूर्णपणे दगडातून हा ट्रेक करावा लागतोय.
विसापूरचा ट्रेक, सोबतीला मित्र, झाडाची सावली, थंडगार वारा आणि समोर पवनाचा विहंगम नजारा, हे सर्व जणू स्वर्गाहून सुंदर वाटत होतं.
तर मित्रांनो, पन्नास टक्के भाग पूर्ण झालेला आहे ट्रेकचा आणि आपण आता अशा ठिकाणी बसलेलो आहे. एक मस्तपैकी आम्हाला एक झाड भेटलेलं आहे. शुभम सर माझ्यासोबत आहेत. तुम्ही त्यांना आतापर्यंतच्या शॉर्टमध्ये बघितलं नसेल, पण आता इथून पुढच्या शॉर्टमध्ये ते नक्की तुम्हाला पाहायला मिळतील. कॅमेरा इथे समोर ठेवलेला आहे. मस्त असे शॉट घेतलेले आहेत. काका आपल्याला आत्ताच भेटलेले आहेत, काका वरून आलेले आहेत.
इकडे
काका, तुम्ही आज लोहगड पण केला काय?
लोहगड पण केला आणि विसापूर पण झाला.
कसं काय, सकाळी किती वाजता निघालेला तुम्ही?
सकाळी आम्ही आठला निघालो होतो.
आठला निघाला. आणि लोहगड किती तासापर्यंत पूर्ण केला तुम्ही?
आम्ही लोहगडला चढायला पाऊण तासामध्ये चढलो आणि साडेबारापर्यंत रिटर्न.
अच्छा. गर्दीच्या कंपॅरिझनमध्ये लोहगडपेक्षा विसापूरला गर्दी कमी आहे ना?
हा, गर्दी कमी आहे, शांतता पण आहे आणि रस्ता माहिती नसल्यामुळं भरपूर जण कन्फ्यूज होतात.
आणि शांतता पण आहे ना? ओके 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 इकडे विसापूरला येणाऱ्यांना तुम्ही काय सांगाल?
यावे, आवर्जून यावे. दोन तीन वस्तू भरपूर पाहण्यासारख्या आहेत.
आवर्जून. ओके, धन्यवाद. राहिलेला ट्रेक आपण आता पूर्ण करूयात.
आग्र्यावरून महाराज सुटून आल्यानंतर सोळाशे सत्तरपर्यंत मुघलांकडे गेलेले सर्व किल्ले स्वराज्यात सामील करून घेतले. मराठ्यांचं सैन्य इसवी सन सोळाशे ब्याऐंशी सालच्या ऑक्टोबर महिन्यात पुण्याच्या उत्तर बाजूला स्वारीसाठी गेले. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात शहाबुद्दीन चाकणमध्ये आला होता. मराठे लोहगडाच्या बाजूला आल्याचे समजल्यावर तो तेथे पोचला.
तेथे त्याने केलेल्या चकमकीत सुमारे साठ माणसांची कत्तल झाली. तेथून मराठे विसापूर किल्ल्यावर गेल्याचे समजले होते, म्हणून तो तेथे पोचेपर्यंत मराठे कुसापूरजवळ पोचले होते. इसवी सन सोळाशे ब्याऐंशीमध्ये मराठ्यांचा आणि मोगलांचा शिवाशिवीचा खेळ चालूच होता. पूर्वीपासूनच दुर्लक्षित असलेला हा visapur killa इतिहासात फार मोठे असे स्थान कधी मिळवू शकला नाही. थोडं वर चढल्यावर विसापूरच्या रस्त्यातून दिसणारा दरीचा देखावा प्रचंड मोहक वाटतो. दूरवर पसरलेली हिरवट तपकिरी जमीन आणि तिच्यावर लोळणारे कोवळे सूर्यकिरण या दृश्यात मन एकदम रमून जातं.
तर मित्रांनो, फायनली आपण विसापूर किल्ल्यावरती पोहोचलेलो आहे आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे काही किल्ल्याचे जुने अवशेष आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि इथून पुढं आल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की थोडंसं पुढं आल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की या ठिकाणी हे धान्याचं कोठार आहे आणि या कोठारामध्ये महाराजांच्या काळामध्ये धान्याची साठवणूक केली जायची. आता वरती चढून आल्यानंतर आपल्याला दोन मार्ग मिळतात, एक डाव्या बाजूला जातो आणि एक उजव्या बाजूला जातो. आपण आता उजव्या बाजूला जाणार आहे आणि त्या बाजूने पूर्ण किल्ला पूर्ण करणार आहे. चला. तर मित्रांनो, आपण आता धान्याच्या कोठारापासून उजव्या बाजूला वळण घेतल्यानंतर थोडंसं पुढं आलेलो आहे आणि आपल्याला पाहायला मिळतंय की माझ्या उजव्या बाजूला एक तटबंदी आहे आणि जर तुम्ही नीट निरीक्षण केलं तर तुमच्या लक्षात येईल की तटबंदीचा काही भाग हा तुटलेला आहे. त्यामुळं जेव्हा तुम्ही कधी विसा विसापूर किल्ल्याला भेट द्याल त्यावेळेस नक्की काळजी घ्या चढताना आणि तटबंदीचा जवळ जास्त जाऊ नका.
चार मार्च इसवी सन अठराशे अठराला जनरल प्रॉर्थर लोहगड जिंकण्यासाठी आला. त्याने सर्वप्रथम विसापूर जिंकला. ज्या दिवशी विसापूर इंग्रजांनी घेतला तेव्हा दुसऱ्या बाजीरावाने गडावरच्या मराठ्यांना लोहगड रिकामा करायचा हुकूम सोडला आणि अनिच्छेनेच मराठे माघारी फिरले. पुढील पेशवाईच्या काळात या किल्ल्याचा उपयोग तुरुंग म्हणून केला गेला.
तटबंदीच्या बाजूने थोडे पुढे चालत गेल्यावर शुभमची नजर एका कठड्यावर गेली. तेथून पवना धरणाचा दिसणारा नजारा मनाला आनंदित करणारा होता. सूर्य आता मावळतीच्या दिशेला होता. जवळजवळ सायंकाळचे साडेचार वाजले होते. आपण हा ट्रेक दुपारी दोन वाजता सुरू केल्यामुळे आपल्या हातात जास्त काही वेळ उरला नव्हता. हिवाळा ऋतू आणि त्यात अशी अधूनमधून येणारी थंड हवेची झुळूक अंगावर शहारे आणत होती. आता तटबंदीच्या दिशेने पुढं आल्यावर काही पायऱ्या लागल्या आणि पायऱ्यांवरून वर चढून आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याचा भगवा फडकताना दिसला. जणू स्वर्गाचाच आभास होत होता. आता शुभमनी आणि मी दहा मिनिटाचा विसावा घेतला आणि थोडासा थकवा दूर केला. सूर्य हळूहळू डोंगराआड लपत असताना विसापूरच्या कड्यावरून पाहणं म्हणजे या प्रवासाचा अखेरचा आनंददायक क्षण होय. हा गड फक्त इतिहासाची निशाणी नाही, तर आपल्याला शिकवणारा एक गुरु आहे. निसर्ग आणि आपल्या इतिहासाचा आदर करण्याची भावना यामुळे अजून गडद होते.
तर थोड्याशा अशा विश्रांतीनंतर आपण पुन्हा एकदा आपला प्रवास सुरू केलेला आहे आणि माझ्यासमोर जे दृश्य आहे ते अतिशय विहंगम आणि एकदम अविस्मरणीय असे आहे. Watch the view.
दूरवर लोहगडही दिमाखाने उभा आहे, जणू इतिहासाचा साथीदार.
तर मित्रांनो, मला तुम्हाला दाखवायचं आहे की नक्की आपला प्रवास विसापूर किल्ल्याचा कुठून सुरू झाला. तुम्ही या बाजूला जर बघितलं खाली तर हा पूर्ण तुम्हाला असा रस्ता दिसतो. तर या रस्त्यापासून आपला खालून प्रवास सुरू झालेला आहे. माझ्या मागं जो तुम्ही किल्ला बघताय त्या किल्ल्याचं नाव आहे लोहगड.
लोहगड किल्ला व पवना धरणाचा विहंगम असा नजारा बघून थकलेल्या पावलांनी पुढचा प्रवास सुरू केला. सूर्यास्त आता काही मिनिटावरती येऊन थांबला होता. वेळेची मर्यादा राखून शेवटचा टप्पा पूर्ण करण्याचा विचार केला. मावळातील मुख्य चार दुर्गांपैकी एक म्हणजे विसापूर. विसापूरचे पठार सर्वात मोठे आहे. या गडावर चारही दिशांना खोदलेले तलाव आणि पाण्याचे टाकी दिसतात. यापैकी बऱ्याच ठिकाणचे पाणी हे पिण्यायोग्य आहे.
मित्रांनो, मी आत्ता वरच्या बाजूला गेलेलो आहे, पण आता परत माघारी चाललो आहे खालच्या बाजूला, कारण त्या तिथे त्या ठिकाणी मला एक छोटंसं तळं दिसलंय. आपण ते तळं पाहूयात आता लगेच.
गडावर पोहोचल्यावर दिसतं ते म्हणजे पाण्याने भरलेल्या प्राचीन तळी, भग्न वस्तू, अजूनही अभेद्य वाटणाऱ्या तटबंदींच्या भिंती. इथे फिरताना जणू इतिहासच जिवंत होतो आणि वाटतं या गडावर पावलं ठेवलेले लोक किती जिद्दी आणि सामर्थ्यवान असतील.
तळ्याच्या इथं काही शॉट घेतल्यानंतर आता आम्ही थोडंसं पुढं चालत आलो आहे आणि मला आयडिया नाही आहे नक्की काय आहे, पण इथं मस्त वाटतं एकदम दृश्य बघा.
तळ्यापासून पुढं आल्यावर थकलेली पावले पुन्हा एकदा छोटासा विसावा घे असं म्हणत होती आणि मीही त्यांचं ऐकून छान अशा झाडांच्या आडोशाला छोटासा विसावा घेतला. मनात थोडी भीती होती, कारण विसापूर किल्ल्यावर सहसा गर्दी पाहायला मिळत नाही आणि किल्ल्यावर बऱ्यापैकी झाडी आढळते, त्यामुळे वन्य प्राण्यांचा वावर असण्याची चिन्हे दिसत होती. जर तुम्हाला पवना धरणाचा विहंगम असा नजारा सूर्यास्तावेळी अनुभवायचा असेल तर ही जागा नक्की लक्षात ठेवा. शिखरावर पोचल्यावर दिसणारा नजारा मात्र सगळ्या थकव्याला हरवून टाकतो. संपूर्ण सह्याद्रीचा परिसर नजरेसमोर उलगडतो. थंडगार वाऱ्याच्या झुळकीसह दूरवर पसरलेला निसर्ग आणि त्या हिरवट तपकिरी डोंगरांमधून झेपावलेला सूर्य, हा अनुभव फक्त अनुभवायलाच हवा. थोडी विश्रांती घेताना आपलं मित्रासोबत हसणं खेळणं, सोबत आणलेला गरमागरम चहा किंवा नाश्ता यांचा आस्वाद घेणं आणि फोटो काढणं, हा सगळा क्षण आपल्या आठवणीत कायमचा कोरला जातो. गडावरचा अनुभव आणि निसर्गाचं सौंदर्य मनात साठवून परतीचा प्रवास सुरू होतो. आता थकवा नाही तर समाधान आहे. जणू विसापूरने आपल्याला नवीन ऊर्जा आणि प्रेरणा दिली आहे.
तर मित्रांनो, विसापूर किल्ल्याचा पार्ट वन आपण इथेच समाप्त करत आहोत. जास्त काही कव्हर केलेलं नाही या व्हिडिओमध्ये. पुन्हा एकदा आपण येणार आहोत विसापूर किल्ल्याला पार्ट टू कव्हर करण्यासाठी. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला शेअर करा आणि मला कळवा तुमच्या प्रतिक्रिया. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.